आला बर.
बाळू का, तुम्ही कशाला आलाय? भाऊ नाही इथं?
मला माहिती की भाऊ गेले ते अमेरिकेला.
हो.
मला माहिती की.
आणि मग?
पण पाहुणाचे चौकशी केली पाहिजे ना. ही स्वसाव आपल्या थांबल्या तर म्हणल्यावर ना. जेवण बिवण झालं का पाहुणे व्यवस्थित?
सगळं व्यवस्थित चाललंय.
झालंय ना?
हो.
Okay okay okay.
बरं, सगळं जेवणी झालं या. बाळू का, एक काम करा, पाहुण्यांना जाऊन द्या घरी, रात्र व्हायला लागली या, तपलं ते जात्याला अंधार पडायच्या आत घरी.
नाही नाही.
नाही नाही नाही, पाहुणा ते काय का ना, तो पाहुण्याला लावून जमल वय. पाहुणे थांबा मुक्कामे.
अहो, तुम्ही सांगितलं मी ऐकणार नाही असं होईल का?
आणि ना उद्या सकाळी माझ्या जेवाय घालणार मी पाहुण्याला.
हो.
अहो काय कशाला बाळू का रिक्स लोकाची? अहो दरोडेखोरशी सुटल्यात पाहुणं, चोरा चिलटाचा भ्या असतं.
अरे मग काय घरात येऊन मारते दर एवढं मोठं चांगलं घर आहे, माझ्या घरी नको पाहुण्याला, नेऊ का माझ्या घरी? अरे पाहुण्याला कसं लावून जमल का ना आपल्या इतक्या. मी तवा दारू पाजली होती 7-8 वर्षापूर्वी पाहुण्याने, अजून विसरलो नाही. पाहुण्याला घेऊन हिंडतोय मी.
हो का बाळासाहेब, अजून धरा, अजून या घेऊन.
हा. ये या बाई, या पाहुणा आपला असला.
अहो अजून कशाला?
तुम्ही काय बी म्हणा, पण बाळासाहेबांनी सांगितल्याशिवाय मी काय जात नसतो.
नाही नाही, राहू दे काय ना. कसं यार पाहुणा आहे ना का?
अहो बरोबर आहे की पाहुणे, आम्ही कुठं नाही म्हणतोय. समजा भाऊ आता 15 दिवस येणार नाही मग का?
15 दिवस राहणार मग मी.
मी सांभाळतो.
हो.
गणा आलेल्या पाहुण्याला जा म्हणायचं नसतं असं.
अहो
या रे सोन्यासारखा पाहुणा आहे, 7 वर्षापूर्वी दारू पाजली मला, अजूनही विसरलो नाही मी.
अहो बाळू काका, नाही नाही, अहो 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 बाळू काका, राहू द्या पाहुणा आमच्या घरी.
मी नेऊ का माझ्या घरी? मरून त्या तिकडे पाहुणा चला माझ्या तिथं 15 दिवस. अरे असं नसतं.
तुम्हाला आता कसं सांगू, आमचं दुखणं आम्हाला माहिती आहे.
काय काय दुखतंय तुझं?
काय नाही दुखत.
बोलू का शिंदे डॉक्टरला इंजेक्शन?
अहो तसं नाही, अहो तसं नाही, पाहुण्या रावल्याचं उगं अपमान होऊ नाही, कसं आपल्या लक्ष द्याय होतं न होतं, जी जे जे तिच्या घरी जी ती बरं असतं, असं माझं मत आहे.
खोब्यात देतो इंजेक्शन तुला. तुम्ही राहता का पाहुण्याच्या घरी जाऊन 15-15 दिवस? हा हा, आणि कधी असता तुम्ही इथं?
कवा राहिली कुणाच्या घरी? आम्ही नाही जात कवा.
गेळा मिळला की तिथंच राहता 15-15 पाय राहता तिथं. पाहुणं काय नाही, यांची नसली त्यानंतर मी सांभाळतो.
मी काय
तुम्ही म्हणता ना तसं मी ऐकणार, मला दुसरं काय माहित नाही.
नाही नाही, अहो पाहुणं राहा, तुम्हाला काय राहायचंय त्या दिवस, पण विनाकारण.
हा पाहुणं माघारी आलो मी, आलो गणा संध्याकाळी पण व्यवस्था मसाला भात काहीतरी बनवा खायला.
हां. हो चालतंय.
हा
हो चालतंय, या या.
बाळू काका, सगळी दारू पाजून पाहून सांग, तुम्ही आमच्याच घरी आणता काय?
आज कसं असतोय माणूस की सोडली का काय तुम्ही? लका बावला ते काय माणूस की सोडलो का? पाहुणा सगळं मिळेल, माणसं मिळत नाही ते, म्हणून बाळासाहेबांचा जीव तुटतोय. पाहुणा मुक्कामी राहायचे आपल्याला.
हो हा, येतच आहे मी.
उद्या पोहे करतो, कांदा पोहे.
हो हो चालतंय.
पाहुणं राहतायच होय मग?
हा. अहो राहिलोय.
जेवायचंय का?
जेवायचं की जेवायचं.
चला की मग.
अहो चला की म्हणजे मगाशीच बाळासाहेबांनी मटण आणून दिलंय, मी बघितलं की.
होय ना?
हा.
ते बाळूकाका बी का आमच्यामुळे उठल्यात पुन्हा ठेव. म्हणजे पाहुण्याला शाकाहारी जेवण घालावं, अतिथी देवो भव. सारखं मटण, अंडी आणि दारू.
नाही, आणलेलं बघितलं म्हणून मी तुम्हाला म्हणलं हो.
कशाला हलतोय पाहुणा? बरं चला.
हा.
तिकडे एकदा घरी फोन लावून बघा. हा.
नाही नाही, मी फक्त पाहुण्यांनाच फोन लावतोय.